पन्नास केक मी आज बनवलेत. तर त्यात हॅलो फ्रेंड्स, तर खूप छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी पोस्ट केलेले आहेत, जे की आपली एक जूनची तयारी आणि आज आहे एकतीस जून, उद्या आहे एक जून. तर त्यासाठी बरीच सारी तयारी मी तुमच्यासाठी दाखवली आहे आणि आज पुन्हा एक व्हिडिओसुद्धा घेऊन आली आहे, कारण दोन दिवस झाले व्हिडिओ पोस्ट करणंच झालं नाही, थोडंसं बाहेरसुद्धा आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की दीदी जी आहे ती टेन्थची एक्झाम जी आहे तर ती पासआउट झालेली आहे आणि तिच्या ॲडमिशनची थोडीशी गडबड होती. तर बऱ्याच ताईंच्या कमेंटसुद्धा आल्या की ताई दीदीला किती मार्क्स मिळाले, पण मी त्याच्यासाठी एक वेड वेगळा व्हिडिओ बनवणार आहे आणि मी सांगितलंसुद्धा आहे, जर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नीट पाहत अस पाहत असाल तर. आणि आता शेवटचा व्हिडिओ आज मी एक जूनच्या तयारीचा करणार आहे. बऱ्याच ताईंची तयारी झालीसुद्धा असेल, पण आता हा व्हिडिओ जरी लेट असला तरीही हा देणं गरजेचं आहे. तर बऱ्याच ताईंनी विचारलं होतं की ताई तू मी ड्रायफ्रूट्सचं जे जे हे मागवलं होतं ड्रायफ्रूट स्लायसर, तर हे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. खूप छान आहे आणि अजिबातही कॉस्टली नाही आहे. एकशे साठ की एकशे सत्तर रुपयांमध्ये मला हे रिसीव झालेलं आहे, एकशे साठ की काय असं, आणि अगदी सुंदर आहे. एक दोन मिनटात म्हणाल तर एकदम छान असं ड्रायफ्रूट जे आहेत ते कट होतात आणि क्वालिटी जी आहे ती अप्रतिम आहे. हे बघा एवढं आहे आणि जी क्वालिटी आहे ना, तर आता हे जे आपल्याला ड्रायफ्रूटचे स्लाईस होतात तर ते याच्यामध्ये जमा होतात. आता यामध्ये मी बऱ्याचदा केलेले आहेत, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावे. आणि हे वरचं जे निघतं इथे आतमध्ये ब्लेड्स आहेत, याचे तीन पार्ट होतात. हे बघा ही तर खटकी आहे अशा पद्धतीने आणि पुन्हा त्या खटकीत घालायचं, थोडंसं फिरवायचं आणि यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे. मी ड्रायफ्रूट्ससुद्धा तुम्हाला कट करून दाखवणार आहे. छोटासा पण पटकन व्हिडिओ बनवायला घेतला आहे, कारण माझेही केक सुरू आहेत. आज मी जवळपास पन्नास केक बनवून ठेवलेले आहेत असं म्हटलं तरी हरकत नाही. पन्नास केक आपले झालेले आहेत आणि आता बाकीची तयारी. तर आता बघा यामध्ये टाकलं आहे आणि याला जी खटकी आहे ती बरोबर यामध्ये आपल्याला घालायची आणि फक्त गोल फिरवायचे आणि एकदम छान ज्या स्लाईस आहेत तर त्या खाली पडतात. अगदी दोनच मिनटात, एक मिनिट, एक कॉल आला होता, तर दोनच मिनटात ह्या आपल्या ज्या स्लाईस आहेत तर त्या छान होतात. तुम्हाला दाखवते. हे बघा गोल गोल पूर्ण गोल फिरवलं तरी जसं गोल फिरवलं तसं इथला गॅप खाली खाली जातो आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाहत असाल तर अगदी बोलता बोलता एकदम छान आहे, अजिबात कॉस्टली नाही आणि क्वालिटी म्हणाल तर अप्रतिम आहे. आता ड्रायफ्रूट स्लायसर असं तुम्ही स सर्च केलं तरी मिळून जाईल. ह्याची काही लिंक वगैरे माझ्याकडे नाही आहे, हा आपला प्रमोशन काय व्हिडिओसुद्धा नाही आहे, तर कंपनी वगैरे याच्यावरती असं काही नाही आहे. तुम्ही हे बघा, याचा सरळ स्क्रीनशॉट घ्या आणि मागवा. एन्जॉयच असं लिहिलेलं आहे, एन्जॉय ड्रायफ्रूट स्लायसर.
जर तुम्ही सर्च केलं ना तर तुम्हाला मिळून जाईल. आणि अगदी दोनच मिनटात आपल्याला पाहिजे तेवढे स ड्रायफ्रूट्स जे आहेत तर ते कट होतात. यामध्ये तुम्ही काजू, बदाम, पिस्ता याचे काप करू शकता. मस्त होतात अगदी. आणि झालेसुद्धा, तुमच्यासोबत बोलता बोलता एक मिनिटसुद्धा झालेला नाही आहे. तर हे बघा पूर्ण झालेलं आहे. आणि ड्रायफ्रूट्स म्हणाल तर अगदी पाहिजे तसे घालून बघा, एकदम सुंदर असे ड्रायफ्रूट स्लायसर मला हे मिळालेलं आहे. आणि मला खरंच आज पस्तावा होतोय की मी इथून मागे हे का बरं नाही मागवलं. तर असो, आता हे ड्रायफ्रूट्स मला तर कराय कट करायचे नाही, कारण केक ऑलरेडी झाले. पन्नास केक मी आज बनवलेत. तर त्यातून थोडासा वेळ काढून तुमच्यासाठी पटकन हा व्हिडिओ बनवायला घेतला आहे, कारण दोन दिवस झाले व्हिडिओच नाही आहेत चॅनलवरती. तयारी एक जूनची बरेच माझ्या माझ्याच्याने जसे पॉसिबल होतील तसे व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. बऱ्याच ताईंची झालेली असेल तयारी. छान केक बनवा, छान कस्टमरला द्या, थोडीशी जाहिरात करा, स्टेटसला ठेवा. दोन रुपयाने थोडेसे कमी द्या, पण ते कस्टमर जर का एकदा केक नेला तर नेक्स्ट टाईम नक्कीच तुमच्याकडे येईल. तर या पद्धतीने आपल्या ऑर्डर नक्की वाढवा. आणि एक जून झाला की छान छान व्हिडिओज तुमच्यासाठी देणारच आहे, कारण बऱ्याच ताई म्हणतात ताई आता केकच्या ऑर्डरच नाही आहेत, मग काय करावं, केकच्या ऑर्डर कशा वाढवाव्यात किंवा आणखी दुसरं काय करावं. तर खूप छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. पण हा व्हिडिओ म्हटलं चला घाईत घाई बनवावा. बरेच केक बनवून झाले चालले आहेत. एकतीस तारखेची दुपार आहे आणि जवळपास तीन साडेतीन वाजता आहेत. म्हटलं साडेतीनच्या आत एक व्हिडिओ तुमच्यासाठी द्यावा आणि पुन्हा कामाला सुरुवात करावी. तर ड्रायफ्रूट्स तुमच्यासोबत शेअर करायचं राहिलं होतं, ड्रायफ्रूट्स कटर मी नंतर पुन्हा एकदा डिटेलमध्ये दाखवेल, पण आता खूप घाईत आहे. चला छान छान केक्स बनवा, कस्टमरला द्या. किती कोणी केक सेल केलेत हे नंतरच्या व्हिडिओमध्ये मला नक्की सांगा. आणि सर्वांना बेस्ट ऑफ लक. ज्यांना एकही ऑर्डर नसते त्यांनासुद्धा उद्या नक्की ऑर्डर येणार, हे माझ्याकडून तुम्हाला बेस्ट ऑफ लक आहे. स्वामींजवळ माझंही सांगणं आहे की माझ्या सगळ्या ज्या फ्रेंड्स आहेत होममेकर त्यांनाही नक्कीच ऑर्डर मिळो, त्यांचाही खूप छान बिझनेस हो. तर असो चला, छान तयारी करा, छान केक्स बनवा, कस्टमरला द्या, आणखी जास्त कस्टमर मिळवा. पण या व्हिडिओचा मी एंड करते, कारण आता मला खरंच केक बनवायचे आहेत. आणि छोटासाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ड्रायफ्रूट कट कटर कसं वाटलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला बाय.